2022 मध्ये राजस्थानमधल्या उदयपूर शहरात एक भयंकर घटना घडली, जी कन्हैयालाल हत्याकांड म्हणून ओळखली जाते. याच बहुचर्चित कन्हैयालाल हत्याकांडावर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, कारण या घटनेवर udaipur files नावाचा पिक्चर बनवण्यात आलाय, ज्यात vijayraj प्रमुख भूमिकेत आहे. पण दिल्ली उच्च न्यायालयाने या पिक्चरच्या रिलीजवर सध्या बंदी घातली आहे, कारण या सिनेमावरनं आता राजकारण पेटलंय. हे हत्याकांड काय होतं आणि आता यावरनं वाद काय होतोय यावर सविस्तर चर्चा करूयात या व्हिडिओमधून. राजस्थानमधल्या उदयपूरमधल्या धनमंडी परिसरात हातपोली इथल्या आपल्या छोट्याशा दुकानात kanhaiya lal sahu आपलं टेलर काम करायचा, कपडे शिवायचा. दोन लेकरांचा बाप असलेला 40 वर्षांचा kanhaiya lal sahu खूप साधा आयुष्य जगायचा. पण जून 2022 मध्ये त्याच्या आयुष्यात एक भयंकर घटना घडली. याची सुरुवात झाली होती नुपूर शर्मा प्रकरणापासून. भाजपच्या प्रवक्त्या नुपूर शर्मा यांनी मे 2022 मध्ये एका टीव्ही शोमध्ये मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल केलेल्या टिप्पणीमुळे देशभरात संतापाची लाट उसळली होती, ज्यामुळे देशभरात निषेध व्यक्त केला गेला. देशात सगळीकडे तणावाचं वातावरण होतं. यातच कन्हैयालालच्या मोबाईलवरनं सोशल मीडियावर नुपूर शर्मा यांचं समर्थन करणारी एक पोस्ट शेअर केली गेली आणि उदयपूरमध्ये सगळीकडे गदारोळ माजला. फक्त उदयपूरमध्येच नाही तर सगळ्या देशात. 11 जून या दिवशी कन्हैयाचा शेजारी नाझीम याने धनमंडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्याच्यावर विवादास्पद पोस्ट शेअर केल्याचा आरोप केला. शिवाय नाझीम आणि काही लोकांनी कन्हैया याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला, ज्यामध्ये कन्हैयाला कुणी पाहिल्यास किंवा त्याने दुकान उघडल्यास त्याला मारण्याची धमकी देणारे मेसेज होते. कन्हैयाने नाझीम आणि बाकी 5 लोकांविरुद्ध जीवाला धोका असल्याची तक्रार पोलिसांकडे केली. कन्हैया याने पोलिसांना सांगितलं की त्याला सोशल मीडियाची फारशी माहिती नाहीये. त्याच्या लहान मुलाने चुकून त्याच्या फोनवरनं गेम खेळताना ही पोस्ट शेअर केली होती. मग या प्रकरणात पोलिसांनी मध्यस्थी केली आणि कन्हैया यांनीही पुढची कारवाई नको असं सांगून तडजोड केली. भीतीपोटी त्यांनी आपलं दुकानही काही दिवस बंद ठेवलं. पोलिसांना वाटलं की आता हे प्रकरण मिटलंय, त्यामुळे त्यांनी कन्हैया यांना कुठलंही संरक्षण दिलं नव्हतं. यामुळे 28 जून 2022 मध्ये त्यांनी आपली दुकान पुन्हा उघडली. पण याचा परिणाम काय होणार हे कुणालाही माहिती नव्हतं. 28 जूनच्या दुपारी कन्हैयालाल आपल्या दुकानात असताना दोन माणसं कपड्यांचं माप घेण्याच्या बहाण्याने दुकानात आले आणि आपल्या जवळच्या चाकूने त्यांनी कन्हैयावर हल्ला केला. हा सगळा प्रकार CCTV मध्ये रेकॉर्ड झाला होता. रक्ताने माखलेला कन्हैया दुकानाच्या फरशीवर पडलेला होता. त्याच्यासोबतचा दुसरा टेलर ईश्वर हाही या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाला होता. हल्लेखोर निघून गेले, पण त्याआधी त्यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. या घटनेने राजकीय वातावरण पेटून उठलं, कारण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली होती. घटनेनंतर लगेचच दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन हे प्रकरण NIA कडे दिलं गेलं. या प्रकरणात मोहम्मद रियाज अत्तारी आणि घौस मोहम्मद या दोन आरोपींना अटक करण्यात आली. पण पाकिस्तानी असणारे सलमान आणि अबू इब्राहिम आजही फरार आहेत.
हे सगळे दावत ए इस्लामिया संघटनेचे सदस्य निघाले. राजस्थान सरकारने कन्हैया याच्या कुटुंबासाठी 50 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याची घोषणा केली आणि त्याच्या दोन्ही मुलांना सरकारी नोकऱ्या दिल्या. या घटनेविरोधात उदयपूरमध्ये जवळपास 7000 लोकांनी मूक निषेध मोर्चात भाग घेतला आणि All India Muslim Personal Law Board आणि जमियत उलेमाई हिंद यांसारख्या धार्मिक संघटनांनी या कृत्याला इस्लाम विरोधी ठरवून याचा निषेध केला. आणि याच सगळ्या घटनेवर, या प्रकरणावर udaipur files हा सिनेमा बनवण्यात आलाय. पण हा सिनेमा सांप्रदायिकदृष्ट्या चिथावणी देणारा आणि मुस्लिम समुदायाची प्रतिमा मलिन करणारा असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी करत त्यावर बंदी घालण्याची मागणी हायकोर्टात केली. यामुळे 11 जुलैला त्याची रिलीज डेट असतानाही तो पुढे ढकलला गेला होता. आणि आता नुकत्याच झालेल्या सुनावणीतही सर्वोच्च न्यायालयाने उदयपूर फाईल्सवरची बंदी कायम ठेवली आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने या सिनेमाच्या रिव्ह्यूसाठी एक पॅनल तयार केलंय. यामुळे जोपर्यंत केंद्र सरकार आपला निर्णय देत नाही तोपर्यंत आपण वाट पाहणार असल्याचं न्यायालयाने सांगितलंय. या सुनावणीत वकील कपिल सिब्बल यांनी या सिनेमात असलेला मुस्लिम समुदाय विरोधी द्वेष, हिंसाचाराला प्रोत्साहन, समलैंगिकता आणि महिलांवरील गैरवर्तन यावर गंभीर आक्षेप घेतलाय. न्यायालयाने केंद्र सरकारच्या समितीला लवकरात लवकर निर्णय घेण्याचं आवाहन केलंय आणि या संबंधीची पुढील सुनावणी 21 जुलै रोजी होणार असल्याचं सांगितलंय. यामुळे आता उदयपूर फाईल्सचा चेंडू अजूनही कोर्टात आहे. त्यामुळे पुढच्या सुनावणीमध्ये काय होईल यावर आपलं लक्ष असेलच. पण एकंदरीतच या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.